हॅलो, नमस्कार. तर आज कियांच्या स्कूलमध्ये प पोंगालनिमित्त प्रोग्राम ठेवलेला होता आणि छान अशी तयारी केलेली होती स्कूलच्या टीचर्सने. आणि कियांशचा व्हिडिओ पण टीचरच काढत होत्या, त्यामुळे कियांश लाजत होता. त्याला मी बोलत होते की अरे बोल ना, आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे, पण त्याला आज काही ऐकायचंच नव्हतं. त्याला फक्त फक्त मला मिठी मारायची होती, बाकी काही करायचं नव्हतं. आणि त्यानंतर ही त्याची स्कूलमधली फ्रेंड, ह्या दोघांनी छान असा व्हिडिओ तयार केला. टीचर्स लोकांनी त्यांच्याकडून छान असे व्हिडिओ तयार करून घेतले आणि ते ग्रुपवर पाठवले होते, तर तो मी ॲड करून टाकला आहे व्हिडिओमध्ये आपल्या. हे दोघं नौटंकीबाज. कियांश बघा फक्त हात जोडून उभा होता. टीचर जसं सांगताय फक्त त्याला तसं फॉलो करायचं होतं, नो एक्सप्रेशन, एक्सप्रेशन द्यायचेच नव्हते. त्यानंतर हा एक डान्स झाला कियांशचा, अन्नाचा म्हणून, त्यात पण कियांशला तेच <laughs> करायचं होतं. छानपैकी असा डान्स करून घेतला आहे टीचर्स लोकांनी आणि छान अशी तयारी केलेली स्कूलमध्ये. छान असा प्रोग्राम झाला आहे, छोटा प्रोग्राम पण मस्त झालेला. मेन म्हणजे त्या पाठीमागे त्यांचे टीचर्स लोकं खूप सारं मेहनत करून घेतात आणि मुलांकडून पण करून घेतात. असे सुंदर असे आणि छान, छोटी आहे पण छान अशी शाळा आहे की ज्यात त्यांच्याकडून ॲक्टिव्हिटी भरपूर काही केल्या जातात आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी करून मुलांना पुढं एनकरेज करण्यात काम करतात. मेन म्हणजे कियांच्या टीचर आहेत ना, त्या खूपच एनकरेजिंग आहेत, प्रमाणाच्या बाहेर एनकरेजिंग आहेत. त्या प्रत्येक ह्याच्यात इतका उत्साहाने हे करतात की त्यांचा उत्साह बघून पॅरेंट्स लोकांना पण वाटतं की नाही, आपली मुलं पुढे गेली पाहिजेत, आपल्या मुलांनी पण हे केलं पाहिजे. असा प्रकारचा जर उत्साह असेल तर पॅरेंट्स पण उत्साही होतात आणि मुलं पण उत्साही होतात. आणि हीच खरी सुरुवात असते आत्तापासूनच मुलांना सगळ्या चांगल्या सवयी लावायची. मेन म्हणजे ॲक्टिव्हिटी वगैरे करून घेतात वगैरे सगळ्या, त्याच्यामुळे पुढे जाऊन मुलांना असं टफ काही होत नाही, टफ असं जाणार नाही, नाही का. मुलं पण सगळ्या ह्याच्यात पार्टिसिपेट घ्यायला शिकतात आणि त्याच्या मॅम तर उत्साहाने सगळ्यांना पार्टिसिपेट, कोणाला नाचता येत असेल नसेल तरी पण त्या सगळ्यांना पार्टिसिपेट सगळ्या ह्याच्यात करायला सांगतात. आणि School सुटल्यानंतर मी कियांशला आणायला गेलेली, तर कियांश बघा त्याची रोजची ही मस्ती असते, त्याला रोज काही ना काही करायचं असतं. आणि इथे तो मला सांगत होता, आई तू माझा व्हिडिओ काढ ना. म्हणजे त्याला पण इतकी व्हिडिओची सवय झाली आहे ना की तो आता मला सांगतो की आई माझा व्हिडिओ काढ ना, मी असं करतोय, तू आई माझा व्हिडिओ काढ ना.